मित्रांनो, माजी सैनिक माजी सैनिक वगैरे आपण बोलतो, त्यांना काय पेन्शन वगैरे मिळतं, त्याच्या निदान आकडेवाऱ्या ज्या येतात त्या पाहिल्यानंतर खरं म्हणजे या माजी सैनिकांवर असं वॉचमन वगैरे म्हणून कुठेतरी नोकरी करायची वेळ यायला नाही पाहिजे. पण प्रत्यक्षामध्ये मी बऱ्याच ठिकाणी फिरतो तर वॉचमन कोण होतात? एकतर कुठले तरी सेवानिवृत्त लोक होतात किंवा बहुसंख्य वेळेला मला ते सांगतात की आम्ही माजी सैनिक आहोत. आणि वॉचमनच्या लाईफसारखं वाईट लाईफ नाही. एकदा तुम्ही वॉचमन झालात की मग तुम्हाला भवितव्य नसतं, कारण त्या आळशीपणाची तुम्हाला सवय लागते. पण सैनिकांचं वॉचमन होणं हा एक मोठा दुर्दैवी भाग आहे. त्यांना का वॉचमन व्हावं लागतं आहे याच्याकरताही काहीतरी अभ्यास व्हायला पाहिजे आणि त्यांना वॉचमनगिरी करायची पाळी यायला नको. काल राजनाथ सिंगांनी तर मोठं त्यांच्याकरता काय योजना आहे त्यांना आपल्या ह्यांनी सैन्यदल प्रमुखांनी सांगितलं, त्या अंमलात येत नाहीत का हो?